नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये हे बघणार आहेत की स्कॉलरशिपची एक्झाम चा फॉर्म, ज्याची लास्ट डेट आहे एकतीस ऑगस्ट, तो फॉर्म कसा भरायचा आहे, त्यामध्ये काय काय डॉक्युमेंट्स लागणार, आपण हे सगळं या व्हिडिओमध्ये बघूया. आपल्याकडे या स्कॉलरशिपचे रिलेटेड दो बॅचेस सुरू होत आहेत, झालेल्या आहेत. इयत्ता पाचवीच्या आणि इयत्ता आठवी दोन्हीसाठी बॅचेस नुकताच सुरू झालेले आहेत. एक ते दोन लेक्चर झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघायला मिळतील. तुम्हाला तिथे कमेंट करून डाऊट विचारायला एक सुविधा उपलब्ध होणार आणि बाकीच्या पण सुविधा तुम्हाला लवकरात लवकर उपलब्ध होणार. कारण की तुमची एक्झामचा डेट जसं जसं जवळ येणार तसं तसं तुम्ही पॅनिक व्हाल. त्याच्या पहिले तुम्ही लवकरात लवकर जर बॅच जॉईन कराल तर तुमचा अभ्यास इतका जास्त होऊन जाणार. आपण काय घेणार आहे यामध्ये, तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स, या सगळ्यांनी तुम्हाला काय होणार की लास्ट इयर मध्ये एक्झाम मध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन आले हे तुम्हाला समजणार. त्यानुसार या प्रश्न या वर्षी कोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकणार हे तुम्हाला टेस्ट सिरीज मधनं कळणार, तुमचा सराव होणार आणि ई बुक नोट्स मधून तुम्ही रिव्हिजन करू शकणार. तर आणि जर तुमचं लाईव्ह लेक्चर बघणं नाही पॉसिबल झालं तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर पण बघू शकता आणि रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही अनलिमिटेड टाइम बघू शकता. जोपर्यंत तुमचा डाऊट क्लिअर नाही होत तोपर्यंत तुम्ही डाउनलोड करण्याची सुविधा सुद्धा तुम्हाला उपलब्ध असते. तर या सगळ्या फॅसिलिटीज तुम्हाला एकाच बॅच मध्ये अवेलेबल आहेत, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ही बॅच जॉईन करा. दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची. आता आपण बघूया की हा जो स्कॉलरशिपचा एक्झाम आहे त्याचा फॉर्म, त्याची फॉर्म भरायचा कसा आहे. हा जो असते एन एस पी पोर्टल म्हणजे नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल, हे जे असते हे त्याचं लोगो आहे, असं टाकायचं स्कॉलरशिप एक्झाम. त्यानंतर हा पोर्टल येणार, ठीक आहे. पोर्टल कसा असणार, नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल असं बाजूला येणार. तुम्ही वर जाऊन मराठीमध्ये पण टाकलं की जसं मी आता इथे इंग्लिशमध्ये टाकलेलं आहे एन एस पी स्कॉलरशिप दोन हजार पंचवीस सव्वीस फॉर्म फिलिंग प्रोसेस, ठीक आहे. तुम्ही साधं मराठीमध्ये पण टाकाल स्कॉलरशिप एक्झाम दोन हजार पंचवीस सव्वीस फॉर्म भरण्याची पद्धत असं पण टाकाल, येऊन जाणार. ही इथे अशी रजिस्ट्रेशन प्रोसेस साठी म्हणून इथे क्लिक करायचं, ठीक आहे. क्लिक केल्यावर त्यांची मेन ही जी ऍप आहे, गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट ओपन होणार. त्यानंतर तुम्हाला एक वन टाइम रजिस्ट्रेशन करायचं आहे. एक वेळा केलं की तुम्ही बाकी तुम्हाला परत परत करायची गरज नाही पडणार. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, की ई केवायसी करायचंय. तुमचं पूर्ण डिटेल्स टाकायचे, तिथे दोन तीन इन्फॉर्मेशन विचारले जाणार, ते टाकायचं. तिथे ओकेची बटन येणार, त्याला क्लिक करायचं आणि त्यानंतर जसंही तुमचं वन टाइम रजिस्ट्रेशन झालं त्याच्यानंतर तिथे तुम्हाला एक नवीन तुमचा रजिस्ट्रेशन I D बनलेला येणार आणि पासवर्ड बनलेला येणार, ते टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आणि मग अप्लायची प्रोसेस सुरू होणार. पहिले one time registration O T R बनणार, त्याच्यानंतर मग अप्लायची प्रोसेस सुरू होणार. त्यामध्ये फ्रेश ऍप्लिकेशन असेल तर ते, आणि त्यानंतर जे मेन ऍप्लिकेशन आहे त्यामध्ये चार इन्फॉर्मेशन, एक जनरल इन्फॉर्मेशन आपल्याविषयीची, आपलं नाव, ऍड्रेस वगैरे वगैरे. त्यानंतर अकॅडमिक डिटेल्स की आपण कोणत्या शाळेमध्ये आहोत, कोणत्या वर्गामध्ये आहे, पाचवी असेल तर पाचवी, आठवी असेल तर आठवी. ऍप्लिकेशन ऍप्लिकेशन स्पेसिफिक डिटेल्स, आपल्या एक्झामच्या स्कीम अवेलेबल आहे की नाही ती आपल्याला म्हणजे त्या आपल्या इन्कमनुसार आपण कोणत्या याच्यामध्ये बसतो आणि नाही ते सगळं तिथे अवेलेबल तुम्हाला गोष्टी कळून क्लिअर होणार. कोणाला स्वतः कळते नाही कळत तर त्यांनी स्वतःच आता आपल्या वेबसाईटमध्ये ती गोष्ट अवेलेबल करून दिलेली आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर जे मॅन्डेटरी डॉक्युमेंट्स आहेत ते विचारले जाणार, जसं की income certificate, academic marksheet, Aadhaar card आणि बँक पासबुक. या चार गोष्टी नेसेसरी आहेत, लक्षात ठेवाल. कोणत्या? Bank passbook, Aadhaar card, income certificate आणि अकॅडमिक मार्कशीट, या चार गोष्टी नेसेसरी आहे. या सगळ्या झाला एक वेळा रिव्ह्यू करायचा. रिव्ह्यू म्हणजे परत एक वेळा बघून घेणे की मी माझ्या फॉर्ममध्ये काही चुका तर नाही केल्या, स्पेलिंग मिस्टेक तर नाही केली, मराठीमध्ये असेल तर काना मात्रा उकार हे सगळं चेक केलं जाते. ठीक आहे. आणि त्यानंतर मग सबमिट करायचं. ठीक आहे. आणि सबमिट केल्यावर तिथे कन्फर्मेशनचा येणार, त्या कन्फर्मेशनच्या याला स्क्रीनशॉट काढायचा, फोन थ्रू भरला असेल तर, Laptop थ्रू भरला असेल तर फोटो काढून ठेवायचा. अशी ही पूर्ण प्रोसेस होती फॉर्म फिलिंगची. तुम्हाला यातही काही इश्यू गेला तर तुम्ही कमेंट करू शकता, कॉल करू शकता. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर. आणि बॅच जॉईन करायसाठी पण तुमचा हाच नंबर आहे. ठीक आहे. आता असा हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.